अबकी बार 400 पारचा आकडा यंदा गाठायचा आहे. या भारतात सगळ्यात जास्त लीडनं चंद्रपूर लोकसभेचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार निवडून आले पाहिजे. चंद्रपूर लोकसभेचं नाव अख्ख्या देशात गेलं पाहिजे, हे आपल्याला आपण दाखवून द्यायचं आहे. युती नसती तरी सुधीर भाऊंसाठी प्रचार केला असता, असं प्रतिपादन मनसे नेते राजू उंबरकर यांनी केलं. सध्या त्यांच्या भाषणाची व्हिडीओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आहे. बघूया काय म्हणाले राजू उंबरकर.
सर्वप्रथम मी राजसाहेबांचे आभार मानतो की आता खऱ्या अर्थाने साहेब तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण वणी मतदारसंघातील आहोत. या मतदारसंघामध्ये आता मला असं वाटते की सुधीर भाऊ हा प्रचार तर एक बहाणा आहे, परंतु प्रत्येकाच्या मनामनामध्ये सुधीर भाऊचंच नाव आहे आणि सुधीर भाऊ प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो, बोदकुरवार साहेबांना, बोदकुरवार साहेब, याच्या पहिले मी तुमच्यासोबत कॉम्पिटिशन करायचो, पण ती कॉम्पिटिशन संपली नाही, ती स्पर्धा संपली नाही. आता भाऊंना निवडून आणण्यासाठी आपली पुन्हा एकदा स्पर्धा लागेल आणि त्या स्पर्धेमध्ये मी सुद्धा विजयी होईल आणि त्या स्पर्धेमध्ये सुधीर भाऊ प्रचंड बहुमताने विजयी होतील. बंधूंनो, मला काही सुधीर भाऊचे अनुभव आहेत. मी युती व्हायच्या अगोदर सुधीर भाऊंना विचारा, मी एकदा नागपूरला भेटलो होतो, त्यावेळेस वारं चालू होतं. सुधीर भाऊंना मी विचारलं, भाऊ तुम्ही उभे राहणार आहेत का? भाऊ म्हणाले, पक्ष आदेश आला तर मी उभं राहील. मी भाऊंना सांगितलं की भाऊ तुम्ही जर उभे राहिले तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेबांचा आदेश घेऊन तुमच्यासाठी पाठीशी राहील. परंतु तशी वेळ आली नाही. सन्मान्य राजसाहेबांनी आदेश दिला. सुधीर भाऊचे भरपूरसे उदाहरण माझ्या डोक्यात आहे. ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होतो, मी एक दिवस आपलं आराध्य दैवत जगन्नाथ महाराजाच्या मंदिरात गेलो होतो बांदेवाड्याला. त्यावेळेस बांदेवाड्यातील मंदिर संस्थेने मला विनंती केली की दादा, आपलं एवढं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, आपण सर्वजण मानतो, ज्यांचं नाव घेतल्याशिवाय आपण घराच्या बाहेर निघत नाही आणि या मंदिराला आपल्याला दर्जा मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागेल.
मला आठवत नाही, मला कळत नाही, माझ्या तोंडातून सुधीर भाऊचं नाव निघलं. मी सुधीर भाऊचा नंबर रवीपासून घेतला, रवी बेलूरकरकडनं, आणि सुधीर भाऊला फोन लावला. सुधीर भाऊ, आमच्या इथं असं असं जगन्नाथ महाराजाचं मंदिर आहे, जे आमचं लाखो भाविकांचं दैवत आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला भेटायला यायचं. सुधीर भाऊंनी लगेच आम्हाला वेळ दिला. आम्ही विनंती केली की आम्ही तिथं येण्यापेक्षा तुम्ही इथं दर्शनाला या. सुधीर भाऊ दर्शनाला आले. मला माहिती नाही सुधीर भाऊला आठवत की नाही आठवत, पण बांदेवाडा देवस्थानाला आपल्याला स्थान मिळालं आणि तेही केवळ 15 दिवसात की 1 महिन्यात सुधीर भाऊनी बोललं तसं करून दाखवलं. आणि मला आशा, अपेक्षा आहे, विश्वास आहे की या मतदारसंघामध्ये आपण जे ज्या हा गोष्टी भोगतो, इथं ज्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, एवढ्या मोठ्या खाणी आहेत, मारेगावचा जिवंत प्रश्न आहे. मारेगावच्या खाणीमध्ये WCLने 5000 पेक्षा जास्त जमीन अधिग्रहित केलेल्या आहेत, परंतु त्या पुढे सरकलेल्या नाहीत. त्याच्यामुळे माझ्या कास्तकाराच्या मुलाच्या हाताला काम नाहीये. मला आशाच नाही तर मला पूर्ण विश्वास आहे की सुधीर भाऊ जर निवडून आले तर त्या विभागातल्या 5000 जणांच्या हाताला काम असल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आठवत असेल फडणवीस साहेब, मी मागच्या वेळेस मी कुठलाही पक्ष पाहून काम करत नसतो, परंतु जो माणूस आवडतो, जो माणूस डॅशिंग असतो त्याच्यासाठी नक्कीच काम करतो. आमचा उमेदवार नव्हता. मागच्या वेळेस मी बाळूभाऊ धानोरकर माझा मित्र होता, त्याच्याकडनं मला बऱ्याचशा अपेक्षा होत्या, आशा होत्या. त्याच्या विरोधात काँग्रेस होतं, परंतु त्याच्यासोबत मी राहिलो, माझा पक्ष राहिला. दुर्दैवाने ते गेले, पण असो, तुम्हाला इथं बसलेल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे मी या मतदारसंघासाठी कितीतरी वेळा जेल भोगलेले आहेत, कितीतरी आंदोलन केलेले आहेत आणि मी जे करतो ते तुमच्यासाठी करतो. मित्रांनो, मी संपूर्ण वणी मतदारसंघाला हात जोडून विनंती करतो की आता जर आपल्या युवकाचं उज्ज्वल भविष्य करायचं असेल तर आता एक संधी आहे बटन दाबायची. काही जातीपातीचा काही विषय नसतो, कोणी कोणाच्या पोटी जन्माला यावं हे माणसाच्या हातात नसतं, परंतु जन्माला आल्यानंतर आपलं नाव आपल्या कर्तृत्वाने होतं, ते जातीने होत नाही. आणि ते कर्तृत्व सुधीर भाऊचं आपण वारंवार पाहतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की निवडणूक होऊ द्या एकदा, मी माझ्या खर्चाने तुम्हाला सुधीर भाऊच्या मतदारसंघामध्ये फिरायला नेतो. तिथलं प्रत्येक पा, बस स्टँड पा, कार्यालय पा.
असू द्या. आणि अशा प्रत्येक चांगल्या कामासाठी आणि त्याहीपेक्षा आनंदाची बाब, आपल्या विदर्भातलं पुत्र जे महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशात नाही तर जगात सुद्धा नाव पोचलेलं असे आमचे देवेंद्रभाऊ फडणवीस, ते सुद्धा आज आपल्या साक्षीला आहेत. आपले जे रखडलेले काम आहेत देवेंद्र भाऊ, आता याच्या पुढे मी तुम्हाला त्रास देणार आहे. त्रास देणार म्हणजे या वणी विधानसभेच्या विकासासाठी त्रास देणार आहे. एक काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आमचा दवाखाना इथं एवढा मोठा इंडस्ट्री झोन आहे, कोलमाइन्स आहे, अनेकचे अपघात होतात. 1992ला सँक्शन झालेलं उपजिल्हा रुग्णालय आजपर्यंत अस्तित्वात आलेलं नाही. ट्रामा केअर सेंटर उभं झालं परंतु आजपर्यंत चालू झालेलं नाही. मला माहिती आहे हे तुमच्या कानावर आलं नसेल आणि मला हाही विश्वास आहे की आचारसंहिता झाल्यानंतर त्याचं जर भूमिपूजन झालं नाही तर याच्यात काही नवल होणार नाही. कारण ही बाब आता देवेंद्रजींना मी सांगितलेली आहे. अशा अनेकशा गोष्टी आहेत ज्या आजपर्यंत आपण सत्तेत नव्हतो, संघर्ष करत होतो. संघर्ष करत असताना काही मिळायचं, काही मिळत नव्हतं, परंतु आज आपण सत्तेत आहे. तुमचा भाऊ सत्तेत आलेला आहे. देवेंद्रजी सारखं नेतृत्व आज आपल्याला भेटलेलं आहे. भाऊ सारखा उमेदवार आज आपल्याला भेटलेला आहे. उमेदवारच नाही तर मी याही पुढचं सांगेल की भाऊ सारखा खासदार आपल्याला आजपासून भेटलेला आहे. अरे किती वेळ, किती वेळ आत्महत्या पाहणार आपण? सुरू झाल्या की नाही आपल्या मतदारसंघात युवकाच्या आत्महत्या झाल्या की नाही? आणि त्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर आता एक पर्याय आहे, जात नसते, कर्तृत्व असतं. तुम्ही जन्माला काय, तुमचं नाव काय ठेवायचं, तुम्हाला कुठल्या शाळेत टाकायचं हे सुद्धा तुमच्या हातात नसतं. आणि कुठली जात घेऊन बसता तुम्ही? तुम्ही जन्मल्यावर जर काम कराल, नाव कराल तर ते कर्तृत्व आहे आणि तो कर्तृत्ववान उमेदवार आज आपल्याला या मैदानात दिलेला आहे. म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, युती जरी नसती झाली तरी मी सुधीर भाऊसाठी झेंडा घेऊन निघलो असतो. आणि आज मी पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण सुधीर भाऊच्या पाठीशी राहावं. सुधीर भाऊ, आपण ज्यावेळेस निवडून याल त्यावेळेस आमचा हा सगळा बेल्ट हा खनिज निधी खनिजांनी भरलेला आहे. याच्यामुळं अनेकशे अपघात या विभागात होतात.
रस्त्याची फार दुरवस्था आहे. कोरपाना रस्त्यावरून हजारो ट्रक सिमेंटचे चालतात, अनेकशे अपघात होतात. माझी आपल्याला विनंती आहे की आपण निवडून आल्यानंतर हे सगळे पर राज्याला किंवा पर जिल्ह्याला जोडणारे रस्ते हे सर्व सिमेंट कॉन्क्रीट आणि फोर लेन करावेत. त्यासोबतच आपल्या विभागामध्ये जेवढे कारखाने आहेत, सिमेंट कारखाने आहेत, कोल वाशरा आहेत, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये स्थानिकांना कसा योगदान मिळेल, स्थानिकांना कशी नोकरी मिळेल, या कोळशावर, या डोलोमाइटवर, या इथल्या कापसावर, या प्रक्रियेसाठी कुठले कुठले नवीन उद्योग आपल्याला आणता येतील जेणेकरून या इथल्या युवकाच्या हाताला काम मिळेल. मला आशा नाही, मला खात्री आहे की आपण हे कराल. आणि म्हणून मी माझ्या आई वडिलांना, माझ्या वडीलधाऱ्या व्यक्तींना जे पाप तुम्ही पहिल्यांदा केलं आहे ते पाप आम्ही भोगतो हे तुम्ही लक्षात ठेवा. मी माझ्या आई वडिलांना, वडीलधाऱ्या व्यक्तींना सांगतो, जे पंजाचं बटन दाबून तुम्ही जे पाप केलं त्याचे भोग आम्ही भोगतोय. आणि त्या पापाचं जर प्रायश्चित करायचं असेल तर आज आमच्या युवकाच्या हाताला जर काम द्यायचं असेल, पुढची पिढी जर सुखी पाहिजे असेल तर आता सुधीर भाऊशिवाय इलाज नाही. म्हणून प्रायश्चित्त करायची सुद्धा वेळ आहे, जात पाहायची वेळ नाही. तुम्हाला माहित आहे मी स्पष्ट बोलणार आहे. इथं सर्व पक्षाचे लोक असतील, त्यांना माहिती आहे माझी काम करायची पद्धत. परंतु पुनश्च एकदा एवढंच सांगतो की अबकी बार 400 पार. आणि या भारतात सगळ्यात जास्त लीडनी जर कुठला उमेदवार आला पाहिजे तर तो चंद्रपूर लोकसभेचा उमेदवार आला पाहिजे. या चंद्रपूर लोकसभेचं नाव अख्ख्या देशात गेलं पाहिजे की हे पूर्ण राज्य, हे पूर्ण लोकसभा क्षेत्र हा सुधीर भाऊच्या मागे आहे, हे आपण दाखवलं पाहिजे. आणि माझ्या नंतर अनेकशे वक्ते बोलणारे, मी आपली रजा घेतो. आणि मला आशा आहे की मी फडणवीस साहेबांना आणि सुधीर भाऊंना ज्या काही गोष्टी सांगितल्या, आणि एक गोष्ट सांगायची विसरलो, मी जनसामान्य गावखेड्यात फिरत असताना कास्तकारांच्या ज्या ज्या अडचणी आहेत, ज्याच्यासाठी आपण हमेशा नेहमी लढा देतो, ज्याच्यासाठी आपण जेल भोगल्या, त्या कास्तकाराचं दुखणं सुद्धा चांगलं सुधीर भाऊला समजतं. तुमचे प्रश्न केंद्रात जाऊन सोडवतील सुधीर भाऊच, इतर कुणी नाही. त्यासोबत मला फार अभिमान आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर की ते आमच्या विदर्भाचे पुत्र आहेत. त्याचा संपूर्ण महाराष्ट्राचा व्याप त्यांच्या मागे आहे. परंतु आत्ता बोलताना नगराध्यक्ष बोलले की या निवडणूक झाल्यानंतर देवेंद्रजींनी जो शब्द दिला होता की या वणी नगरपालिकेला कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. देवेंद्रजी साहेब, मला तुमच्या नगराध्यक्षांनी तुमच्यामुळं 5 वर्ष आंदोलन करायची संधीच दिली नाही, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केले असते. परंतु निधीचाच भर एवढा होता की आंदोलन करायची कधी वेळ आली नाही. आणि म्हणून आपण या मतदारसंघामध्ये आणखीन लक्ष द्याल, आमच्या युवकाच्या अडचणी समजून घ्याल, एवढीच आपल्याला प्रार्थना करतो, विनंती करतो, शुभेच्छा देतो. आणि आमदार साहेबाला सांगतो की आमदार साहेब, आता आपली शर्यत सुरू झालेली आहे. तुम्ही जास्त प्रचार करता, तुम्ही जास्त मतदान खेचून आणता की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणते हे आपण पाहू आणि आपण बहुमताने भाऊंना विजय करू. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.